नमस्ते, आज मी बनवणार आहे लाल bhoplyache gharge. चला तर आता सुरू करूया. ही भोपळा आहे, यावरची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बारीक कट करून उकडायला ठेवायचं आहे. करून घेतलेले आहे, पाणी न टाकता उकडून घ्यायचं आहे. घेतलेलं आहे. उकडून घेतल्यामुळे याचा कलर पण किती छान आलेला आहे बघा. आता ह्याला आपण बारीक करून घ्यायचं आहे. असं अशा प्रकारे करून घेतलेलं आहे बारीक. ही गूळ आहे, किसून घेतलेला आहे, तर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आहे, ते टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ आहे मोठा 1 चमच. ही रवा आहे 2 चमच. बडीशोप आहे अर्धा चमच. यामध्ये खसखस किंवा तीळ घेऊ शकता. यामध्ये विलायची पण मी वाटून टाकलेली आहे, ती टाकून घ्यायचं आहे. वरती तूप टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे, घट्ट मळून घ्यायचं आहे पुरीसारखं. मळून घेतलेलं आहे. आता 10 मिनिट ह्याला झाकून ठेवायचं आहे. आता बनवायला मी सुरू करत आहे. थोडंसं याला पीठ लावून आता याला लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतलेलं आहे. वाटी घ्यायची आहे, असं गोल कट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये असं पुरी सोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे. या पुऱ्याचा कलर लाल होतो, आता काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्यात बनवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे लाल bhoplyache gharge आपले तयार आहेत. आवडले असेल तर एक वेळेस करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.